ना यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जमलेले आहोत. या निमित्तानं महंत रामगिरी महाराज यांचा आपण आपुला तो एक देव करून घ्यावा या अभंगावर सर्वांनी शांत चित्तानं कीर्तनातून निरूपण केलं. रामनाथ अण्णाशी माझा अनेकदा बातचीत आणि सहवास त्यांचा मला लाभलेला आहे. त्यांचं जाणं एक सामाजिक धार्मिक कार्यात ते अग्रेसर असल्यानं आणि आयुष्य त्यांचं खरोखर सत्कारणी लागलेलं आहे. आपण जीवनामध्ये सुख आणि दुःख असे दोन कार्यक्रम करतो. सुखाच्या कार्यक्रमामध्ये एखादा सोहळा केला तर आपला आनंद द्विगुणित होतो. तसा या दुःखाच्या क्षणी जो महाराजांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम झाला, या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भराडे परिवारातील दुःख कणाकणानं निश्चित या सोहळ्यानं कमी होईल. अनेकांनी महाराजांच्या पांचाळे येथील सप्ताहाविषयी टिप्पणी की म्हणजे आता अनेक जणांनी सांगितलं, त्याबद्दल एक पत्रकार म्हणून एक मी टिप्पणी करतो का महाराज आत्तापर्यंत त्या समाजामध्ये आपण ईद इदर सण पाहिलेत, परंतु मोहम्मद पैगंबराची जयंती मोठ्या थाटात कधी साजरी झाली नव्हती. परंतु आपल्या या वाक्यानं आपण समाजाला, हिंदू समाजाला जागृत केल्यामुळं यावर्षी प्रथमच शहरापासून तर खेड्यापर्यंत मोहम्मद पैगंबराची जयंती साजरी करण्याचा फतवा निघाला होता आणि ती जयंती आपल्यामुळं साजरी झाली. या निमित्तानं ही टिप्पणी करतो. मी पुनश्च एकदा रामनाथ अण्णा यांना ब- सर्व पत्रकारांच्या वतीनं, श्रीरामपूर मराठी पत्रकार संघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.